नमस्कार मंडळी, आजच्या गोष्टीचं नाव आहे कदर. समीर आणि समीप जुळी भावंड. अलीकडेच ते कॉलेजला जात होते. त्यामुळे नवीन विचार, नवी उमेद, नवा उत्साह, नवा जोम, नवी स्वप्न असं सगळं घेऊन ते आपल्या आयुष्याला सामोरं जात होते. आजोबांच्या मनात मात्र काहीतरी वेगळंच होतं. आजोबांना वाटायचं समीर आणि समीपला आयुष्याची जाणीव झाली पाहिजे. ते घराबाहेर पडत असताना त्यांनी आयुष्य समजून घेतलं पाहिजे, पडताळून घेतलं पाहिजे वगैरे वगैरे. एके दिवशी त्यांनी दोघांनाही जवळ बोलवलं आणि त्यांच्या हातात प्रत्येकी पाचशेंची पाचशे रुपयांची नोट दिली. दोघंही अगदी खुश झाले. वाह आजोबा वाह, आईबाबांना कळत नाही पण तुम्हाला लक्षात येतं बरं का आमच्या गरजा. वा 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 वा, आजोबा असावेत तर असे, वा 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 वा, काय लक्की आहे मी, वा वा वा, समीर म्हणू लागला. समीपही त्याच्या चेहऱ्यावर समीपच्याही ती नोट पाहून आनंद झाला होता. मुलांनो लक्षात घ्या, मी तुम्हाला आता आठ दिवसानंतर याविषयी बोलेल. म्हणजे खर्च काय केला हे नाही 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 तुम्हाला मी आता आठ दिवस सलग रोज पाचशेच्या नोटा देईल. ठीक आहे, तुम्हालाच राहू देते. ठीक आहे. आठ दिवस झाले आणि समीर आणि समीप आजोबांकडे आले ठरल्याप्रमाणे. आजोबांनी समीरला विचारलं, काय रे बाबा, मग रोज देत असलेले पाचशे पाचशे रुपयांनी तुला आनंद दिला की नाही काही? मग काय आजोबा, रोज खर्च करत होतो मुलांसोबत, मित्रांसोबत, छोट्या मोठ्या पार्ट्या, कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये खूप धमाल केली आम्ही. अगदी खरं सांगायचं ना आजोबा, तुम्ही तुमच्या आयुष्यात कधी केलीच नसेल बघा. एवढं एन्जॉयमेंट मी या आठ दिवसात केलं. माझ्याही आयुष्यात मला एवढं करता आलं नाही. बाबा प्रत्येक वेळी मोजून मापून पैसे देतात. अहो आता मी आम्ही का लहान राहिलो आहोत, पण तुम्ही खरंच आम्हाला समजून घेतलं बरं का. Thank you आजोबा, thanks. बरं मग आता काही शिल्लक? शिल्लक कसले? अहो फ्रेंड सर्कल एवढं आहे, त्यांचं माझ्याकडे एवढं हे होतं, आधीच देणं होतं. देणं म्हणजे काय, ते नेहमी खाऊ घालायचे, मग मलाही वाटायचं. आता यावेळी आठ दिवसात त्याची सगळी परतफेड करून टाकली. सगळ्यांची बोलती बंद एकदम. आता बघा माझंसुद्धा आमच्या सर्कलमध्ये चालतं बरं का, तेही आता माझं ऐकू लागतात, माझ्या तालावर नाचतात. कारण मी सुद्धा त्यांना आता छोट्या मोठ्या का होईना पार्ट्या दिल्या ना, त्यामुळे ते खुश आहेत. बरं बरं, वा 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 वा, छान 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 छान. हं. समीप काय म्हणता, तुम्ही काय केलं तुमच्या एवढ्या पैशांचं? आठ दिवस तुला मी पैसे पाचशे पाचशे देत होतो देत होतो की नाही? काय केलं मग त्याचं? हं. काय झालं? काही दुःख नाही हो आजोबा. मी निश्वास टाकलास कशामुळं? हां, मी निश्वास टाकला यासाठी की मी काही खर्च केला नाही बरं का. अरे बापरे, म्हणजे एवढे पैसे तू जमा केलेस? काय तू हेस रे, रिझर्व आहेस हां तू, बिलकुल बोलत नाहीस हां समीप. समीर बोलू लागला. कारण समीरला समीरला आठ दिवसात समीपकडे जमा झालेल्या पैशांची कल्पना आलेली होती. समीप, मग आता या पैशांचं काय करायचं ठरवलंस बरं तू? आजोबांनी विचारलं. आणि समीपनं त्याच्या मनातली गोष्ट सांगितली. आजोबा, मला असं वाटतंय की आता माझ्याकडे एवढे जे पैसे जमा झालेले आहेत त्यातून मी माझ्या नावानं बँक खातं ओपन करावं असं मला वाटतं. वा वा वा, चांगली कल्पना आहे, अगदी चांगली, छान, सुंदर. कोणी सांगितलं ते सोडा, पण माझ्यासोबत तुम्हाला यावं लागेल. जरूर. कधी? आजच. असं समीपनं सांगितलं आणि नातवाच्या हुकमाप्रमाणे आजोबाही बँकेत जाऊन आले. समीपच्या नावानं बँकेत खातं सुरू झालं. समीर हे सगळं बघत होता. पुढचे दहा पंधरा दिवस असेच निघून गेले आणि समीरनं समीपला विचारलं, अरे बाबा, तुझ्या खात्यावर आता पैसे जमा झाले असतील ना पुन्हा? पुन्हा कुठले पैसे? तेच आजोबाने दिलेले, त्यातले मला काही दे ना. अरे कसा मागू शकतोस, तुला दिलेले होते की नाही आजोबांनी? तू खर्च करून टाकले. तू विचार केलास का की आजोबांनी हे पैसे कुठून दिले असतील ते? त्यात काय विचार करायचा, असतील त्यांच्याकडं कुठले तरी जमा. अरे त्यांनी त्यांच्या रिटायरमेंटमधले काही पैसे आपल्याला दिले. खरं तर त्या पैशांवर त्यांचा हक्क. त्या पैशांचं काय करायचं, ते कुठं खर्च करायचे हे ते ठरवणार. पण त्यांनी आपल्या म्हणजे नातवांच्या आनंदासाठी आपल्याला असे एवढे पैसे दिले. खरं तर आपली खरं गरज नव्हती, आपल्याला काही असं महत्त्वाची वस्तू घ्यायची होती असंही नाही, पण काहीतरी ते आपली टेस्ट घेत होते हे मला जाणवलं होतं. आणि मग मीही खूप विचार केला की या पैशांचं करायचं काय, खर्च तर असेच होऊन जातील, पण आपण योग्य पद्धतीनं योग्य ठिकाणी जर बचत केली तर आपल्याला आतापासूनच एक चांगला संस्कार आणि एक शिस्त लागेल असा मी विचार करू लागलो. आणि मग हे बँक खात खात्याचं म्हणजे ही कल्पना माझ्या मनात आली. आजोबांनाही ती आवडली. असो, पण आता इथून पुढं तुला जे मिळेल ना समीर, ते पैसे ना तुझं जपून ठेवले पाहिजेस, खर्च करू नकोस रे बाबा. तुझी ती मित्रांची जी चौकडी आहे ना, त्यांच्यावर खर्च करून तुला काय मिळणार बरं, तेवढ्यापुरता आनंद बस. अरे लाईफ म्हणजे काय, तेच असतं, प्रेझेंट बस. खर्च करायचे, आपल्याला कुठं घेऊन जायचे, कुठं एखादा माणूस असं मला दाखव बरं, ज्यानं आपली सगळी संपत्ती पैसा तो गेल्यानंतर तो सोबत घेऊन गेला. अरे मग नाही ना घेऊन जात, मग खर्च करायचं यार, प्रत्येक दिवस प्रत्येक क्षण एन्जॉय करायचा. एन्जॉय म्हणजे पूर्ण एन्जॉय करायला पाहिजे, तुझ्यासारखं असं कदरू नसलं पाहिजे रे. हां बरं बरं बरं, अरे तसं नाही राजा समीर, सध्या तू खूप हवेत आहेस बेटा, लक्षात घे. आता आई आपल्याला सकाळी उठून तुझ्या डब्याचं बघते, पण तू काय करतो त्या डब्याचं कॉलेजमध्ये गेल्यावर मित्रांना देऊन टाकतो आणि स्वतः मात्र बाहेरचं काहीतरी चटरपटर फास्ट फूड खाऊन टाकतोस. आईला सांगतोस डब्बा खाल्ला. अरे ती सकाळी उठून सगळ्या गोष्टींची तयारी करून तुला टिफिन करून देते, या गोष्टीची तुला कसलीच जाणीव नाही आहे, त्याची काहीच किंमत नाही आहे. कसं रे, कसं होईल तुझं? ओ आजोबा थांबा आता. आजोबा सांगतात, आई सांगते, बाबा सांगते ना, आता तुझं तत्त्वज्ञान नको सांगू हां मला तू. आणि तू काही माझ्यापेक्षा फार मोठा वगैरे नाही आहे, आपण जुळी आहोत हे विसरलाच वाटतं. अरे नाही रे बाबा, मी तुला कुठून सांगणार, एवढा मी शहाणाही नाही आहे. पण मला ते वाटतं बुवा की आपण प्रत्येक क्षणाची किंमत ठेवली पाहिजे, किंमत केली पाहिजे, म्हणजे त्याचं मूल्य जाणलं पाहिजे. एखाद्या गोष्टीची जी व्हॅल्यू असते ती आपल्याला कळली पाहिजे. आणि हे सांगायला कोणी येणार नाही, फक्त जवळचा माणूसच आपल्याला प्रत्येक गोष्टीची, माणसाची, माणसाच्या कष्टाची, त्याच्या सहवासाची किंवा एखाद्या कुठल्या साध्या वस्तूची त्याचं मूल्य तोच सांगू शकतो. मूल्य म्हणजे हे नाही बरं शंभर रुपये, दोनशे रुपये, पाचशे रुपये, हजार रुपये, हे मूल्य नाही, त्याची कदर. आई आपल्याला सकाळी डबा करून देते, त्याची आपल्याला कदर हवी ना, तरच आपण कॉलेजात गेल्यानंतर तो टिफिन प्रेमानं आणि मायेनं खाऊ. कारण आपल्याला माहीत असते आपल्या मायेनं सकाळी उठून अगदी मरमर करून त्या चार पोळ्या आपल्यासाठी करून दिलेल्या असतात. त्यासाठी तिनं आदल्या दिवशी भाजीचीही तयारी केलेली असते.
हे त्या भाजीतला माल मसाला, किराणा यासाठी वडिलांनाही कुठंतरी जाऊन नोकरी काम करावं लागतं, आहे की नाही? हा सगळा खोलात जाऊन विचार करण्याचा विषय आहे राजे हो. बरं बरं बरं, तू मोठा शहाणा, लक्षात ठेव, तुझा शहाणपणा तुझ्याजवळ ठेव, मला नको सांगू हं असल्या अशा बोरिंग गोष्टी. समीर समीपवर रागावून ताडताड निघून गेला. पण समीप मात्र देवाकडे प्रार्थना करत होता, हे देवा, एक मागणं आहे, ह्या माझ्या भावाला ना थोडीशी का होईना थोडी बुद्धी दे बाबा. तो कुठं अबसेंट होता की काय कोण जाणे, तू जेव्हा बुद्धी देत होतास तेव्हा. समीप स्वतःशीच हसला आणि निघून गेला. एक वर्षानंतर समीप आणि समीर यांच्यात कुठल्या तरी विषयावरून असंच भांडण झालं आणि तेव्हा आजोबांनी दोघांचीही कान पकडले. तुम्ही दोघंही भांडू शकता, भांडण्याला तुम्हाला कोणाची परवानगी घ्यायची गरज नाही, पण भांडण्यासाठी काहीतरी विषय तर असावा ना बाळांनो, का उगाच? नाही हो आजोबा, समीप ना मला जाता येता सारखं तत्त्वज्ञान सांगत असतो. तुझं लाईफ Satisfaction नाही तुझ्या लाईफमध्ये, तुझ्या आयुष्यात समाधान नाही, असं तुम्हाला सारखं सांगत असतो. इवन मला तो टोमणेच मारत असतो. आणि मी ना हे एक वर्षापासून ऐकतो बरं आजोबा. तुम्ही तेव्हा आठवतं का तुम्हाला, तुम्ही आम्हाला पाचशे रुपये देत होता आठ दिवस, त्यानंतर मी खर्च केले आणि त्यानं सेव्हिंग अकाउंट ओपन केलं, बरोबर? तो त्याचा मोठेपणा एवढा मिरवतोय आणि मला दडपणाखाली आणतोय. का रे बाबा समीप, का रे असं करतोयस तू? नाही आजोबा, मी फक्त त्याला जाणीव करून देण्याचा प्रयत्न करत होतो. मला सांगायचं होतं की आयुष्यात जाणीव ठेव, माणसांची, घराची, आपल्याकडे असलेल्या क्षणाची, आपल्याकडे असलेल्या वस्तूंची. नाही त्या गोष्टीच्या मागे लागून आहे त्या गोष्टीची कदर न करणं मला तरी चुकीचं वाटतं आजोबा. आता या यातही काही माझं चुकत असेल तर मला माफ करा, मी समीरची माफी मागतो. सॉरी सॉरी समीर. हां, समीपनं सरळ सरळ आणि प्रांजळ मनानं माफी मागितल्यानंतर समीरला मात्र कुठंतरी आत आपलं चुकतं की काय असं वाटू लागलं. समीपचं वागणं सर्वांना आवडतं, हवं हवंसं आहे आणि कुटुंबासाठी सुद्धा खूपच चांगलं आहे. माझं मात्र वागणं विचित्र आहे. मी घरामध्ये एक प्रकारे अँटी होत चाललेलो आहे, याची जाणीव आता समीरला होऊ लागली. आपण माणसांची कदर केली पाहिजे नक्कीच.
कदाचित आपण कदर करायला लागू तेव्हा आपल्याला समाधान मिळेल. समाधान म्हणजे स्वस्थ बसणं आणि कुठलीच महत्त्वाकांक्षा न ठेवणं असं नाही. आपण काहीतरी मिळवण्यासाठी निश्चितपणे ध्येय ठेव ठेवलं पाहिजे. त्यानुसार प्रयत्न, जिद्दीनं ते मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि आहे त्या गोष्टींचं समाधानही मांडलं पाहिजे. तरच त्या जिद्दीला, त्या प्रयत्नांना अर्थ येत असतो आणि ध्येयप्राप्तीसुद्धा सहजपणे होऊ शकते. समीरही आता चिंतन करत होता. समीपसोबत राहून आता त्याचं मनही मनपरिवर्तन झालेलं होतं. आता त्याला बाहेरच्या पार्ट्या, मित्र यांच्यासोबत राहावं वाटत नव्हतं. जे काही करू ते कुटुंबासाठी आणि कुटुंबाचा विचार करूनच करू असा आता त्यानं संकल्प केलेला होता. झाली आजची गोष्ट. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.